काल राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी जे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात वक्तव्य केलेलं आहे त्याचं मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं प्रथमतः जाहीर निषेध करतो. आणि दादांना मी एवढंच सांगतो, दादा, विठ्ठलाच्या पायावर लोळण घेणाऱ्या चंद्रभागेवर असलेल्या उजनी धरणात मुतण्यापासून सुरू झालेला तुमचा प्रवास हा शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या बाबतीत शेतकऱ्याच्या टाळूवर मिरं रगडण्यापर्यंत आलेला आहे. आपण गेल्या पंधरा वर्षापासून या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहात. आपल्या राज्यामध्ये ज्या आपण योजना राबवल्या, ज्या शेतकऱ्यांसाठी विविध योजना आणल्या, याचं हे अपयश आहे का? म्हणूनच शेतकरी कर्जमाफी मागतोय. शेतकरी काय भिकारी नाही याचं तुम्ही भान ठेवलं पाहिजे. आणि शेतकऱ्याच्या बाबतीत बोलताना आपण अनेक वेळा शेतकऱ्यांचा वारंवार अपमान करत आहात, याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही निषेध करतो. आपण सत्ता सुंदरीच्या मागं पळत असताना कशा प्रकारे पवार साहेबांना दगाफटका दिला, एकाला हाय दुसऱ्याला बाय आणि तिसऱ्या संघ पळत जाऊन कशा प्रकारे सत्ता स्थापन केली, हा महाराष्ट्रातला शेतकरी बघत आहे. आणि आपण ज्या मोठमोठ्या गाड्यांमधून फिरता त्याची किंमत जरी केली तरी दोन तीन जिल्ह्याची कर्जमाफी होईल. आपण जे घोटाळे केलेले आहेत त्याची जर आकडेवारी बघितली तर शेतकऱ्यांची एकदा नाही तर दोन तीन वेळा सातबारा कोरा होऊ शकतो. एवढी मोठी आकडेवारी असताना आपण शेतकऱ्याच्या बाबतीत असं बेजबाबदार वक्तव्य करत आहात, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि शेतकरी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आपल्या या वक्तव्याचा चांगल्या प्रकारे समाचार घेऊनच मतदान करतील याचं भान आपण ठेवलं पाहिजे.